की येणारी लोकसभेची सीट घालवण्याचा हा प्रयत्न आहे असं दिसत आहे, म्हणून सर्वांचा राग आहे असं माझं मत आहे. आज ज्या ठिकाणी आपण पाहिलं की नुसती पैशामुळे सुद्धा उमेदवारी भेटू शकते, हे एक अचंब्याची गोष्ट मी आतापर्यंत काही ठिकाणी ऐकली होती, परंतु राष्ट्रवादीमध्ये पहिल्यांदा ऐकतोय असं माझं मत आहे. 10 ठीक आहे, ते आता कुठे पोहोचले ते आपण त्याच्या संदर्भात नंतर चर्चा करूच, कारण सर्वांना माहिती आहे. आज या ठिकाणी तुमचा सर्वांचा विचार विनिमय खरं जर म्हटलं घेण्यासाठी तुमच्या सर्वांच्या कल्पना आणि तुमच्या मनामध्ये किती आनंद होता आहे आणि राहील की ज्यावेळेस खरं जर म्हटलं तर पैशावरच निवडणुका होता हे जर कोणी म्हणत असेल तर हे साफ चुकीचं आहे. कारण हे संतोष चौधरीने 24/11/91 पासून पाहिलं आहे की 450 रुपयात फक्त नगरसेवक मला माझ्या कार्यकर्त्यांनी केलं होतं. त्यावेळेस 4 मंडळांचा अध्यक्ष होतो मी फक्त, आणि त्या चारही मंडळाच्या आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या वार्डातल्या लोकांनी मला त्या ठिकाणी सर्वात बलाढ्य उमेदवार ज्यांची 35 वर्ष नगरपालिकेमध्ये झाली होती असे मांगलाल भिक्षेत जैन यांच्या विरुद्ध मला निवडून आणलं होतं फक्त 450 रुपयामध्ये. काही लोकांना वाटत असेल की तयारी फक्त लोकसभेची आताच आहे, आणि भाऊने सांगितलं की एकदा नाही, दोनदा नाही, चारदा, पाचदा झाल्या, वारंवार धोका देण्याचं काम या ठिकाणी पक्षाकडे झालं, आपण पाहिलं सुद्धा. परंतु तरी सुद्धा आम्ही पवार साहेबांची कधी साथ सोडली नाही. आणि आज आमच्या डोळ्यासमोर जे नाटक पुण्यामध्ये झालं ते बघून अत्यंत दुःख त्या ठिकाणी होत होतं की त्या ठिकाणी ज्यावेळेस उमेदवारांची निवड होते तो उमेदवाराच्या निवडीमध्ये 2 लोक काढले जातात, 3 लोक काढले जातात. तो उमेदवाराच्या नाशिकला मी ज्यावेळेस गेलो त्यानंतर मुंबईला बोलवल्यानंतर आम्ही सर्व मंडळी बसलो.
माझ्या शेजारी एकनाथ खडसे बसले होते. मी साहेबांना सांगितलं की हे जे काही कॅन्डिडेट येत आहेत हे सर्व डमी कॅन्डिडेट हे माझ्या शेजारचे माणसेच पाठवत आहे असं मी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यानंतर साहेबांनी सांगितलं की आता फक्त दोन नाव राहतील, संतोष चौधरी आणि रवींद्र भैया. हे साहेबांनी फायनल केलं की या दोन नावांपैकी एक नाव आपण जाहीर करू. आणि त्याबद्दल आमची भूमिका हीच होती की दोघांपैकी कोणालाही केलं तर आम्हाला काही अडचण नाही. त्या संदर्भात 91 नंतर आपण पाहिलं असेल की एवढ्या निवडणुका लढलो आम्ही, परंतु आम्ही पक्षाकडे कधी एक रुपया मागितलेला नाही आणि पक्ष आम्हाला म्हणू शकत नाही की आम्ही एक रुपया कधी पक्षाकडे घेतलेला नाही. ते जे आहे ते कुठे जाणार नाही आणि आहे ते, त्याचं काही वाद नाही. पण 91 नंतर मी आपल्याला एकच सांगेन की खरं जर म्हटलं तर यावेळेस 2009 मध्ये माझी लोकसभा लढायची इच्छा होती, त्यावेळेस सुद्धा मला डावललं गेलं. त्यावेळेस सुद्धा मला जर तिकीट मिळालं असतं तर त्यावेळेस सुद्धा मी 100% निवडून आलो असतो याची मला खात्री होती. आणि त्या 2009च्या लोकसभेच्या तिकीट मागणीच्या नंतरच माझ्यावर राजकीय खेळ खेळला गेला आणि मला जबरदस्तीने खोट्या गुन्ह्यामध्ये 2 वर्ष मध्ये ठेवण्याचं काम त्या ठिकाणी या चंडाळ चौकटीने केलं. हे मला इथे जाहीर आज सांगावं लागेल. थोडे दिवस सांगा, या चंडाळ चौकडीचे सर्वांचे नावं मी आपल्या समोर देईन की कोण कोण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे ते सर्वांचे नावं सांगेल. मी त्याची चिंता करत नाही. आणि आम्हाला इतकं त्रास दिला आहे की जसं सोन्याला तापवताना तसं आम्हाला आगीमध्ये टाकलेलं आहे. आता तुम्ही ना आम्हाला आगीमध्ये टाकलेलंच आहे, तर किती बी कुटा सोनं ते सोनंच राहील, दुनिया होते. त्यानंतर चेअरमनशिपचा विषयाच्या अगोदर मी जेव्हा आमदार होतो तेव्हा माझं मंत्रिपदाचं जवळजवळ फायनल झालं. मंत्रिपदाचं फायनल झाल्यानंतर असाच एक बलाढ्य पैशावाला आपल्या जिल्ह्यातला माणूस होता, त्याचे मला 4 फोन आले. त्यांच्या माणसांकडनं मला निरोप आले की संतोषला माझ्याकडे घेऊन या. जर संतोषला माझ्याकडे येऊन बसला आणि मला सांगितलं की मला मंत्री बनवा तर त्याला लाल माझी गाडी उद्या देईल, असं सांगितल्यानंतर सुद्धा मी त्याला सांगितलं की मी तुझ्या पायरीवर येणार नाही मंत्रिपदासाठी.